हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर मग चला बघा, आजचा व्हिडिओ खूप खास म्हणजेच कमेंट आहेत तर त्याच्यावरूनच म्हटलं चला आजचं मी तुमच्यासोबत काहीतरी वेगळं शेअर करते. आता बऱ्याच मैत्रिणींचं असा प्रॉब्लेम येतो की ब्लाऊजला गोल आकार येत नाही, अशा कमेंट पण आहेत आपल्या चॅनलवरती. तर मग <clears throat> गोल आकार येत नाही, मग त्याच्यासाठी ताई गोल आकार कसा द्यायचा कटोरीला. बऱ्याच वेळा काय होतो, व्ही आकार तयार होऊन जातो कटोरीला, है ना. किंवा काही जणींना डीप पाहिजे असतो, तर तो डीप जो आहे तो मी आता साईडला ठेवते तो विषय, कारण की हा डीप जो आहे गळा बनवताना आपल्याला अगोदरच त्याचं कटिंग करावं लागतं, त्याशिवाय आपल्याला तो डीप होत नाही. आता हे आपण ज्या पद्धतीने कटिंग करेल राहते त्याच पद्धतीने आपल्याला हे ब्लाऊज स्टिच होतं. आता मी इथं तुम्हाला सांगणार आहे फक्त की गोल गळा कसा करायचा आणि छान असं गोल गळा आपला दिसला पाहिजेत. तर बघा, हे 32 साईजचं कटोरी पॅटर्न आहे आणि 32 साईजचा आपण इथं ब्लाऊज संपूर्ण स्टिच करून घेतलेला आहे छान असा, आणि याचा गोल गळा घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं हा पानगळा घेतलेला आहे आणि अशी लेस टाकून घेतलेली आहे, पाहू शकता छान याचा लुक आलेला आहे. आणि याची वरची बाही जी आहे ती एल्बो आहे, जी मी इथं शिवून घेतलेली आहे. फक्त आपल्याला गळा जो आहे तो हे करायचा आहे, गळा हे करायचा आहे, गोल गळा घ्यायचा आहे व्यवस्थित कटोरीला. आणि बघा अशा पद्धतीने दाखवते मी तुम्हाला. बघा आपल्याला गोल गळा घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी जे आहे ना <clears throat> काय करायचं, आता तुमचा गळा सर्वात पहिलं बघायचं तुम्हाला किती घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर वरतून मोजत असाल गळा तर वरतून मोजा. जसं आता इथं आपण हा गळा जो आहे नॉर्मली इथं अर्धा इंच खाली वाढवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने अगदी अर्धाच इंच गळा खाली मी वाढवून घेते. तर काय करायचं, ह्या गळ्यापासून आपण इथं छोटासा एक बॉक्स तयार करून घेऊ. जेवढा तुम्हाला गळा खाली घ्यायचा ना तेवढा आपण इथं छोटासा एक बॉक्स तयार करून घेऊ. कुठून घ्यायचा, इथून. तर आता ज्यांना गोल आकार जमत नाही त्यांच्यासाठी सांगते हां. बघा ज्या नवीन ब्लाऊज शिकतात त्यांना ही गोष्ट खूप यूजफुल आहे. त्याने काय होतं तर आपल्याला व्यवस्थित ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे येते आणि काय होतं सेम पार्ट निघल्या जातं. आता आपण काय करू, हाच पार्ट आहे ना इथे वठवून घेऊ, नाहीतर मग आहे ना नाही वठवलं तरीही काय करायचं, याच पद्धतीने इथे परत एकदा चेक करून घेऊ आपण. बघा त्याच पद्धतीने इथे पण आपण तीच पद्धत <clears throat> वापरून घेऊ.
किती पद्धत आहे तुम्हाला सांगते. बऱ्याच मैत्रिणींच्या चॉईस खूप वेगवेगळ्या असतात ना. काहींना हाच गळा जो आहे तो असा संपूर्ण इकडनं डीप लागतो, काहींना असा छोटासा लागतो. तर याच्यामध्ये तो आपल्याला फक्त ते ध्यानात ठेवायचं की कोणाला कोणता गळा कसा लागतो, आहे की नाही. जर तुम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवतायत तर तुम्हाला पण माहीत असतो की आपल्याला कसा गळा पाहिजे आणि कसा गळा घ्यायचा. तर तेच छोट्या छोट्या गोष्टी आपण ध्यानात ठेवायचं. मी आत्ता तुम्हाला आता काय सांगते की गोल गळा कसा द्यायचा, शेप कसा द्यायचा तेच सांगते. तर तुम्ही पहा इथं मी काय केलं, बॉक्स काढून घेतला आणि इथं जो सेम आकार आपला आहे तो आलेला आहे. आता आपण याला काय करू, कट करून घेऊ बघा. तर आपण जिथून खडूनी मार्किंग केलं ना तिथूनच हा गळा आपण इथं कट करून घेऊ. तर हा गळा ना एकदम गोल तयार होईल, तुम्हाला सांगते. तर हे पाहू शकता. जर तुम्ही आता अंदाजे कट केलं असतं तर तुमचं हे असा एकदम परफेक्ट गोल गळा तयार झाला नसता. बरं, त्यामुळं आपण इथं थोडंसं तुम्ही खडूनी पण मार्किंग करू शकता. तर पहा किती छान आपला असा गोल गळा तयार झालेला आहे. तर ज्यांना शेप जमत नाही, मी जास्त असं फिरून व्हिडिओ बनवत नाही, मी डायरेक्टली जे आहे ना व्हिडिओमध्ये स्पष्ट तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने आपण हा गोल गळा घ्यायचा आहे. आणि तुम्ही फायनली पाहू शकता किती छान याचा गोल गळा तयार झालेला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतो. पहिला कसा दिसत होता आणि आत्ता पाहू शकता तुम्ही कसा झाला. आता एवढाच गळा आपल्याला घ्यायचा आहे आणि वाटलं की हो आपल्याला हा गळा अजून खाली घ्यायचा तर तुम्ही इथं घेऊ शकता. तर जसं नॉर्मली आपण इथं थोडासा मी खाली घेते. आता तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या, नाही तर तुम्ही याच पद्धतीने हा गळा ठेवू शकता, काहीच अडचण नाही. एकदम नॉर्मल मी इथं थोडासा कट लावून घेणार आहे. हे बघा, ओके, किती छान आपला गळा आलेला आहे. आता याला मी पायपिंग कसं करायचं ते पण सांगते. तर मी ह्या ब्लाऊजच्या निघलेला कपडा आहे त्याच्याच आपण तिरक्या पट्ट्या काढून घेऊ. तर जवळजवळ 1 किंवा 1.25 इंचाच्या पट्ट्या आहेत ह्या. बघ, त्याच्या कडेने अशी टीप मारून घेऊ. तर बघा किती छान आपला असा गोल गळा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, मस्त लुक आलेला आहे याचा. आता आपण दुसराही पार्ट तयार करून घेऊ. बघा फायनली आपला गळा किती सुंदर तयार झालेला आहे, अतिशय गोल गळा तयार झालेला आहे, दिसायला पण खूप सुंदर झालेला आहे. अशाच पद्धतीने गोल गळा घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये आपण जास्त कन्फ्यूज होण्यासारखं काहीही नाही आहे. की बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, ताई माझा गोल गळा तयार होत नाही, गोल गळा तयार होत नाही. अशा कमेंट आल्यामुळं मग म्हटलं चला मी आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर अशा पद्धतीने आपण हा गळ्याचा आकार घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गोल राऊंड आवडत असेल, म्हणजे जसं काय बघा असा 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 आवडत असेल, म्हणजे हाच गळा जो आहे तो आणखीन इकडून घ्यायचा असेल, तर ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करशाल त्या पेपर कटिंग करतानाच तुम्हाला हा गळ्याचा राऊंड अशा पद्धतीने घ्यायचा आहे, बरोबर. तर त्या पद्धतीने तुम्ही एक जर आवडत असेल तर त्या पद्धतीने एक डीप गळ्याचा ब्लाऊजचं पेपर कटिंगसुद्धा तुमच्याजवळ करून ठेवणं आवश्यक आहे. जर नसेल आवडत तर तुम्ही अशा पद्धतीने हा गळा घेऊ शकता. फक्त गोल आकार कसा आणायचा ते मी तुम्हाला सांगितलं. तर चला हा छोटासा व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.